श्री स्वामी समर्थ. सिंह राशीच्या जातकांनो, डिसेंबरचा हा शेवटचा आठवडा तुमच्यासाठी केवळ कॅलेंडर बदलणारा काळ नाही, तर नशिबाची एक मोठी कलाटणी ठरणार आहे. गेल्या काही दिवसांत तुम्ही जे मानसिक क्लेश सहन केले, ज्या आर्थिक विवंचनेतून तुम्ही गेलात आणि ज्या जवळच्या माणसांनी तुम्हाला ऐनवेळी एकटे पाडले, त्या आठवणी अजूनही तुमच्या मनात भीतीची एक लहर निर्माण करत आहेत. सिंहराशीच्या जातकांनो, तुमच्या वाट्याला आलेले ते वाईट दिवस आता संपत आले असले तरी गुरुजींनी दिलेल्या संकेतानुसार ही सध्याची शांतता एका मोठ्या वादळापूर्वीची आहे की येणाऱ्या सुवर्णकाळाची नांदी, यातच खरा सस्पेन्स दडला आहे. तुमच्या आयुष्यात आतापर्यंत जे वाईट दिवस आले त्यामागे केवळ तुमची चूक नव्हती, तर ग्रहांची एक अशी चाल होती जिने तुम्हाला पारखून घेतले. आता नवीन वर्ष उंबरठ्यावर असताना गुरुजींनी एक अत्यंत गोपनीय आणि धक्कादायक इशारा दिला आहे. सिंह राशीच्या जातकांनो, बाहेरून जग तुमच्यासाठी आनंदाचे फटाके फोडत असताना तुमच्याच अत्यंत जवळच्या वर्तुळात एक असे संकट दबा धरून बसले आहे ज्याची तुम्ही स्वप्नातही कल्पना केली नसेल. हे संकट नेमके काय आहे आणि ते कोणाकडून येणार आहे हे जाणून घेण्याची उत्सुकता आता शिगेला पोहोचली आहे. पण सिंह राशीच्या जातकांनो, घाबरून जाऊ नका, कारण जिथे भीती आहे तिथेच विजयाचा मार्गही दडला आहे. गुरुजींच्या मते दोन हजार पंचवीसचे नवीन वर्ष तुमच्यासाठी भरभराटीचे आणि यशाचे अनेक शुभ संकेत घेऊन येत आहे. परंतु त्या उज्ज्वल भविष्याकडे जाण्यापूर्वी तुम्हाला डिसेंबरच्या या शेवटच्या काही दिवसांतील एका गूढ आणि कठीण परीक्षेला सामोरे जावे लागणार आहे. ही परीक्षा नेमकी काय आहे? कोणता जवळचा नातेवाईक तुमच्या विश्वासाला तडा देऊ शकतो? आणि स्वामींच्या कृपेने तुम्ही या संकटातून कसे बाहेर या संकटातून कसे बाहेर पडणार आहात? सिंह राशीच्या जातकांनो, काय लिहून ठेवले आहे तुमच्या नशिबात या डिसेंबर महिना संपण्याआधी आणि पुढील वर्षात तुमची स्थिती काय असेल याचे विस्तृत विवेचन भविष्य गुरुजींनी सांगितले आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की सापडा. सिंह राशीच्या जातकांनो, आता आपण त्या विषयाकडे वळणार आहोत जो ऐकताना कदाचित तुमच्या काळजाचा ठोका चुकेल. गुरुजींनी स्पष्टपणे सांगितले आहे की डिसेंबरच्या या शेवटच्या दिवसांत तुमच्यावर जे संकट येणार आहे त्याचा चेहरा अतिशय ओळखीचा असेल. सिंह राशीच्या जातकांनो, तुमचा स्वभाव मुळातच राजासारखा उदार आणि नात्यांना जपणारा असतो, पण नेमका हाच गुण या काळात तुमच्यासाठी शाप ठरू शकतो. ग्रहस्थिती असे संकेत देत आहे की तुमचा एखादा रक्ताचा नातेवाईक किंवा ज्याला तुम्ही घरातील माणूस मानता अशी व्यक्ती तुमच्या पाठीत खंजीर खुपसण्याची शक्यता आहे. हे संकट अचानक येणार नाही, तर ते हळूहळू विश्वासाच्या आडून तुमच्या आयुष्यात प्रवेश करेल. गुरुजींच्या इशाऱ्यानुसार या काळात सिंह राशीच्या जातकांनो तुम्हाला भावनिक जाळ्यात ओढण्याचे प्रयत्न केले जातील.
एखादी व्यक्ती स्वतःच्या अडचणींचे रडगाणे गाऊन, जुन्या उपकारांची आठवण करून देऊन किंवा तुमच्या मोठेपणाची खोटी स्तुती करून तुमच्याकडून काहीतरी मोठे पदरात पाडून घेण्याचा प्रयत्न करेल. यामध्ये सस्पेन्स असा आहे की ती व्यक्ती तुमच्यासमोर अतिशय निरागस बनेल, पण पडद्यामागे तिचे मनसुबे काहीतरी वेगळेच असतील. सिंहराशीच्या जातकांनो, तुमच्या मनात एक प्रकारची भीती दाटून येईल की जर आपण नाही म्हटले तर नात्यात दुरावा येईल. पण लक्षात ठेवा, हाच तो भावनिक सापळा आहे ज्यापासून गुरुजी तुम्हाला सावध करत आहेत. या भागातील सर्वात महत्त्वाची आणि गुप्त माहिती म्हणजे हे संकट केवळ पैशापुरते मर्यादित नसेल. सिंह राशीच्या जातकांनो, तुमच्या घरातील गोपनीय माहिती, तुमच्या प्रगतीचे मार्ग किंवा तुमच्या भविष्यातील योजना या जवळच्या व्यक्तीमुळे सार्वजनिक होऊ शकतात किंवा त्याचा चुकीचा फायदा घेतला जाऊ शकतो. आपलाच माणूस आपल्याला कसा काय फसवू शकतो, हा प्रश्न तुम्हाला सतावेल. पण गुरुजी म्हणतात की ग्रहांची वक्रदृष्टी अशाच प्रकारे आपली परीक्षा घेते. सिंह राशीच्या जातकांनो, ही भीती घालवण्यासाठी नाही तर तुम्हाला सजग करण्यासाठी सांगितलेली गोष्ट आहे. आता पुढच्या भागात आपण पाहणार आहोत की आर्थिक व्यवहारांमध्ये नेमकी कोणती खबरदारी घ्यायची आहे आणि तो पैशांचा सापळा कसा ओळखायचा. सिंह राशीच्या जातकांनो, आता आपण त्या विषयाचा उलगडा करणार आहोत ज्याचा थेट संबंध तुमच्या कष्टाच्या कमाईशी आणि भविष्यातील आर्थिक स्थैर्याशी आहे. गुरुजींनी या भागात एका अशा आर्थिक चक्रव्यूहाचा इशारा दिला आहे जो डिसेंबरच्या शेवटच्या दिवसांत तुमच्यासमोर उभा ठाकणार आहे. सिंह राशीच्या जातकांनो, अचानक निर्माण होणारा एखादा खर्च किंवा कोणाकडून तरी येणारी गुंतवणुकीची सुवर्णसंधी तुम्हाला गोंधळात टाकू शकते. यामध्ये सस्पेन्स असा आहे की ही संधी तुम्हाला सुरुवातीला प्रचंड नफ्याची वाटेल, पण त्यामागे एक अदृश्य आर्थिक संकट दडलेले असेल जे तुमच्या साठवलेल्या पुंजीला धक्का लावू शकते. गुरुजींच्या मते या काळात सिंहराशीच्या जातकांनो, तुमच्याकडे कोणीतरी एखादी मोठी रक्कम काही दिवसांसाठी उधार मागण्यासाठी येऊ शकते. समोरची व्यक्ती कदाचित तुमचे नातेवाईक किंवा मित्र असेल, पण ग्रहांची स्थिती अशी आहे की तुम्ही दिलेले पैसे परत येण्याची शक्यता धूसर आहे. सिंहराशीच्या जातकांनो, नाही म्हणताना तुम्हाला भीती वाटेल की आपले संबंध कायमचे तुटतील, पण गुरुजी स्पष्ट सांगतात की हा काळ नाती जपण्याच्या नावाखाली स्वतःचे नुकसान करून घेण्याचा नाही. आर्थिक व्यवहारातील ही गूढ गुंतागुंत तुमच्या मानसिक शांततेचा बळी घेऊ शकते, त्यामुळे कोणताही मोठा निर्णय घेताना सावधगिरी बाळगणे अनिवार्य आहे. परंतु या भीतीदायक वाटणाऱ्या ढगांमागे एक आशेचा किरणही दडला आहे, जो गुरुजींनी सस्पेन्स म्हणून राखून ठेवला आहे. सिंह राशीच्या जातकांनो, जर तुम्ही हा डिसेंबरचा शेवटचा काळ धैर्याने आणि समजूतदारपणाने काढला तर दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीलाच तुम्हाला अशा काही आर्थिक लाभाचे संकेत मिळत आहेत ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नव्हती. तुमची जुनी रखडलेली कामे मार्गी लागण्याचे मार्ग मोकळे होतील, पण त्यासाठी आताच्या या आर्थिक सापळ्यातून स्वतःला वाचवणे महत्त्वाचे आहे.
आता पुढच्या भागात आपण पाहणार आहोत की नोकरी आणि व्यवसायाच्या ठिकाणी तुमच्या विरोधात कोणती गुप्त हालचाल सुरू आहे आणि त्यापासून सुरक्षित कसे राहायचे. सिंह राशीच्या जातकांनो, आता आपण वळत आहोत तुमच्या कार्यक्षेत्राकडे, जिथे तुमच्या प्रगतीचा मार्ग रोखण्यासाठी पडद्यामागे काही गुप्त हालचाली सुरू आहेत. गुरुजींनी अत्यंत गंभीरपणे सांगितले आहे की नोकरी किंवा व्यवसायाच्या ठिकाणी सिंह राशीच्या जातकांनो, तुमचे यश पाहून काही लोकांच्या मनात मत्सर निर्माण झाला आहे. यामध्ये मोठा सस्पेन्स असा आहे की जो सहकारी किंवा जो पार्टनर तुमच्याशी अतिशय गोड बोलतो तोच वरिष्ठांकडे तुमच्याबद्दल चुकीची माहिती पोहोचवत असण्याची दाट शक्यता आहे. तुमची एखादी छोटीशी चूक मोठे रूप देऊन मांडली जाऊ शकते, ज्यामुळे तुमच्या प्रतिमेला तडा जाण्याची भीती निर्माण होईल. सिंह राशीच्या जातकांनो, गुरुजींच्या मते या काळात तुमच्या कामाचे श्रेय लाटण्याचा प्रयत्न कोणीतरी जवळचाच व्यक्ती करेल. तुम्ही रात्रंदिवस मेहनत करून जे यश मिळवले आहे त्यावर आपला हक्क सांगणारा एखादा मुखवटा घातलेला शत्रू तुमच्या आजूबाजूलाच वावरत आहे. या भागातील भीती ही आहे की तुमच्या तोंडी नसलेले शब्द तुमच्या नावावर खपवले जाऊ शकतात. सिंह राशीच्या जातकांनो, अशा वेळी तुमची चिडचिड होणे स्वाभाविक आहे, पण गुरुजींचा इशारा आहे की तुमची हीच चिडचिड तुमच्या विरोधात शस्त्र म्हणून वापरली जाऊ शकते. त्यामुळे तुमच्या कामाच्या ठिकाणी कोणावरही आंधळा विश्वास ठेवणे आता महागात पडू शकते. परंतु या संकटाच्या काळोखातही एक अत्यंत सकारात्मक सस्पेन्स गुरुजींनी सांगितला आहे. सिंह राशीच्या जातकांनो, हे जे काही षडयंत्र रचले जात आहे तेच तुम्हाला तुमच्या खऱ्या शत्रूंची ओळख करून देणार आहे. दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला तुमच्या करिअरमध्ये जी मोठी झेप अपेक्षित आहे त्यासाठी ही स्वच्छता मोहीम होणे गरजेचे आहे. ज्या क्षणी तुम्ही या गुप्त शत्रूंना शांत राहून पराभूत कराल त्याच क्षणी तुमच्यासाठी प्रगतीची नवीन दारे उघडतील. सिंह राशीच्या जातकांनो, आता आपण अशा एका विषयाकडे वळणार आहोत ज्याकडे आपण अनेकदा दुर्लक्ष करतो, पण गुरुजींनी यावर विशेष लक्ष देण्यास सांगितले आहे. डिसेंबरच्या या शेवटच्या दिवसांत तुमच्या आरोग्याबाबत काही विचित्र आणि गूढ संकेत मिळत आहेत. सिंह राशीच्या जातकांनो, अचानक जाणवणारा थकवा, निद्रानाश किंवा अनामिक भीती तुमच्या मनावर ताबा मिळवू शकते. यामध्ये सस्पेन्स असा आहे की शारीरिक व्याधीपेक्षा मानसिक तणाव तुमच्यावर अधिक हावी होण्याची शक्यता आहे. काहीतरी अघटित घडणार आहे का, ही शंका तुम्हाला रात्रीची झोप लागू देणार नाही. पण गुरुजी म्हणतात की हे सर्व ग्रहांच्या राशी परिवर्तनामुळे होत आहे. गुरुजींच्या मते सिंह राशीच्या जातकांनो, तुमच्या कुटुंबातील एखाद्या मोठ्या व्यक्तीच्या आरोग्याबाबतची चिंता देखील तुम्हाला सतावू शकते. रक्ताभिसरण किंवा पोटाशी संबंधित जुने विकार या काळात पुन्हा डोकेवर काढण्याची भीती आहे. या भागातील सर्वात मोठा सस्पेन्स म्हणजे तुमच्या घरातील ऊर्जेमध्ये होणारा बदल. सिंह राशीच्या जातकांनो, तुम्हाला कधीकधी असे वाटू शकते की तुमच्या आजूबाजूला काहीतरी नकारात्मक शक्ती आहे जी तुम्हाला प्रगती करण्यापासून रोखत आहे. पण ही भीती घालवण्यासाठी गुरुजींनी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगितला आहे, जो आपण पुढे पाहणार आहोत, ज्यामुळे तुमच्याभोवती एक संरक्षक कवच निर्माण होईल.
परंतु सिंह राशीच्या जातकांनो, ही आरोग्याची आणि मनाची परीक्षा तुम्हाला अधिक खंबीर बनवण्यासाठीच आलीय. गुरुजींनी एक अत्यंत शुभ संकेत दिला आहे की जसे तुम्ही या मानसिक संघर्षातून बाहेर पडाल, तसे दोन हजार पंचवीसमध्ये तुमची प्रतिकारशक्ती आणि आत्मबल दुपटीने वाढणार आहे. नवीन वर्षात तुम्ही केवळ शारीरिकदृष्ट्या फिट होणार नाही, तर एक नवीन ऊर्जा तुमच्यात संचारेल. पण त्याआधी या शेवटच्या दिवसांत स्वतःला शांत ठेवणे हेच मोठे आव्हान आहे. आता पुढच्या भागात आपण पाहणार आहोत की ज्या जवळच्या नातेवाईकाचा उल्लेख आपण सुरुवातीला केला होता, त्या संकटातून सुटण्यासाठी गुरुजींनी सांगितलेला तो गुप्त उपाय कोणता आहे. राशीच्या जातकांनो, आता आपण या प्रवासाच्या अशा टप्प्यावर आलो आहोत जिथे भीतीचा काळोख संपून आशेचा किरण दिसू लागणार आहे. गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे ज्या जवळच्या नातेवाईकाचे संकट आणि आर्थिक चक्रव्यूह तुमच्या भोवती विणले जात आहे, त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग मानवी बुद्धीच्या पलीकडचा आहे. यामध्ये मोठा सस्पेन्स असा आहे की जेव्हा तुम्हाला वाटेल की आता सर्व मार्ग बंद झाले आहेत आणि आपलाच माणूस आपल्याला दगा देत आहे, नेमक्या त्याचवेळी एक अदृश्य शक्ती तुमच्या मदतीला धावून येईल. सिंह राशीच्या जातकांनो, तुमच्या कुंडलीतील ग्रहांची पीडा कमी करण्यासाठी गुरुजींनी एक असा गुप्त संकेत दिला आहे जो केवळ स्वामी भक्तांनाच अनुभवायला मिळणार आहे. गुरुजींच्या मते सिंह राशीच्या जातकांनो, या संकटातून वाचण्यासाठी तुम्हाला कोणत्याही वादात न पडता मौन धारण करायचे आहे. शत्रू जेव्हा चाल रचत असतो तेव्हा तुमचे शांत राहणेच त्याला सर्वात जास्त भीती घालणारे ठरेल. पण या भागातला खरा सस्पेन्स हा आहे की तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यात किंवा तुमच्या देव्हाऱ्यात घडणारी एक छोटीशी घटना तुम्हाला आगामी संकटाची पूर्वकल्पना देईल. सिंह राशीच्या जातकांनो, जर तुम्हाला अचानक स्वामी समर्थांचा फोटो किंवा मूर्ती पाहून प्रसन्न वाटले तर समजून जा की स्वामींनी तुमच्यावरील संकटाची जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घेतली आहे. ही दैवी प्रचिती तुम्हाला त्या नातेवाईकाच्या कपटी जाळ्यातून बाहेर काढण्यास मदत करेल. परंतु सिंह राशीच्या जातकांनो, केवळ नशिबावर विसंबून राहून चालणार नाही. गुरुजींनी एक अत्यंत प्रभावी संरक्षक कवच उपाय सांगितला आहे. या शेवटच्या दिवसांत दररोज संध्याकाळी भीमसेनी कापूर जाळून घरभर त्याचा धूर दाखवावा, ज्यामुळे ती नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल. सिंह राशीच्या जातकांनो, तुमच्या मनात जी भीती दडली आहे की माझे काय होईल, ती आता काढून टाका, कारण गुरुजींनी स्पष्ट केले आहे की हे संकट तुमच्या नाशासाठी नाही, तर तुमच्या आयुष्यातील कचरा साफ करण्यासाठी आले आहे. आता शेवटच्या भागात आपण पाहणार आहोत की दोन हजार पंचवीसचे नवीन वर्ष तुमच्यासाठी नेमकी कोणती जॅकपॉट संधी घेऊन येत आहे, अंतिम संदेश काय आहे. सिंह राशीच्या जातकांनो, आता आपण त्या क्षणापाशी आलो आहोत जिथे सर्व भीती आणि सस्पेन्सचा पडदा फाटणार आहे. गुरुजींनी दोन हजार पंचवीसच्या उंबरठ्यावर उभे असताना एक अत्यंत रोमांचक भविष्यवाणी केली आहे.
डिसेंबरचे हे शेवटचे कष्टदायक दिवस जसे संपतील तसा सिंह राशीच्या जातकांनो तुमच्या आयुष्यात एका अशा जॅकपॉट संधीचा उदय होणार आहे ज्याचा विचारही तुम्ही कधी केला नसेल. यामध्ये सर्वात मोठा सस्पेन्स असा आहे की ज्या जवळच्या नातेवाईकाने तुम्हाला त्रास दिला किंवा ज्या संकटाने तुम्हाला रात्रीची झोप लागू दिली नाही, तेच संकट तुमच्यासाठी प्रगतीची एक नवीन वाट उघडून देणार आहे. नियतीचा हा खेळ पाहून तुम्हीही थक्क व्हाल. गुरुजींच्या मते नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच सिंह राशीच्या जातकांनो तुम्हाला अचानक धनलाभाचे किंवा अडकलेली मोठी मालमत्ता हाती येण्याचे प्रबळ संकेत आहेत. हा केवळ योगायोग नाही, तर तुमच्या सहनशीलतेचे फळ स्वामी तुम्हाला देणार आहेत. भीतीचे ढग ओसरल्यानंतर जो सूर्यप्रकाश पडणार आहे तो तुमच्या कुटुंबात सुख आणि समृद्धी घेऊन येईल. सिंह राशीच्या जातकांनो, तुमच्या मनात जी उत्सुकता आहे की माझे चांगले दिवस कधी येणार, त्याचं उत्तर आता तुमच्या समोर आहे. दोन हजार पंचवीस मध्ये तुमची सामाजिक प्रतिष्ठा तर वाढणारच आहे, पण शत्रू देखील तुमचे सामर्थ्य पाहून नतमस्तक होतील. शेवटी गुरुजींनी सिंह राशीच्या जातकांनो तुमच्यासाठी स्वामींचा एक अत्यंत मोलाचा संदेश दिला आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे केवळ वाक्य नसून येणाऱ्या वर्षात ते तुमचे कवच असणार आहे. सिंह राशीच्या जातकांनो, तुमच्या वाट्याला आलेले वाईट दिवस आता इतिहासात जमा होणार आहेत. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, येणाऱ्या सुवर्णकाळात पुन्हा कोणावरही अंधविश्वास ठेवू नका. स्वामींच्या चरणी नतमस्तक होऊन नवीन वर्षाचे स्वागत करा, कारण हा काळ केवळ तुमचाच आहे. आता तुमची सर्व संकटे संपली असून विजयाचा टिळा लावण्यासाठी तुम्ही सज्ज व्हा. तर चला थांबूया इथेच आपण. व्हिडिओला जाता जाता लाईक करा आणि स्वामींचे आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहण्यासाठी कमेंटमध्ये श्रद्धेने भक्तिभावाने जय श्री स्वामी समर्थ, जय महाबली हनुमान लिहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब.